नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की माणसाला स्वतःचा अर्थ गवसला की माणूस स्वार्थी होतो. स्वतःचा अर्थ गवसणं म्हणजे काय? माणूस स्वतःला हुडकायला लागतो आणि जसं जसं माणूस स्वतःला हुडकायला लागतो, मी कोण आहे, मी कसं आहे, तस तसं माणसामध्ये वेगळाच ग्रँडनेस यायला लागतो, एक वेगळाच मोठेपणा अंतःकरणामध्ये यायला लागतो. त्याच पद्धतीने माणूस ऍक्ट करत असतो प्रत्येक ठिकाणी. पण स्वतःला जाणून घेणं हे आयुष्यामधलं सर्वात मोठं कठीण काम आहे आणि ह्या कामाला आपण खूप वेळ करत असतो. आयुष्यामध्ये हे काम आपण सर्वात शेवटी करत असतो, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बघूयात. पण ॲक्च्युअलमध्ये खरी गरज ही पहिल्यांदा असते प्रायमरी स्टेजला, की आपल्याला कळालं पाहिजे की ॲक्च्युअलमध्ये आपलं अस्तित्व काय आहे, आपण कोण आहे. तर मग काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण स्वतःला हुडकायला लागतो, ज्यावेळेस आपल्याला स्वतःबद्दल नॉलेज व्हायला लागतं ना, तसं तसं आपल्या आयुष्यातलं जे दुःख आहे ना ते हळूहळू निघून जायला लागत असतं. जसं जसं आपण स्वतःच्या जवळ जात असतो ना, तसं तसं आपल्या आयुष्यातला आनंद वाढत जात असतो. आणि एकदा आनंद वाढला ना, मग आपल्या जास्त गोष्टींची गरज नाही भासत. आपण त्या आनंदामध्ये तल्लीन असतो चोवीस तास. तो आनंद ज्यावेळेस आपल्याकडे येतो ना, तो आनंद आपण इतरांना वाटत असतो. पण ते वाटत असताना पहिल्यांदा स्वतःजवळ तो आनंद असणं हे खूप महत्वाचं आहे आयुष्यामध्ये. कारण जर आपल्याजवळ जर तो आनंद असेल ना, तरच आपण तो इतरांना देऊ शकतो. जर आपल्याकडे दुःख असेल ना, तर आपण दुःखच देणार. आपण आनंद जरी द्यायला गेलो तरी पण समोरचा माणूस दुःखीच होतो, कारण बेसिकली आपल्या अंतःकरणामध्ये दुःख आहे. त्यामुळे जर समोरच्याला आनंद द्यायचा असेल ना, तर तो आनंद पहिल्यांदा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्याकडे जे आहे ना तेच आपण समोरच्याला देऊ शकतो. जे आपल्याकडे नाही ते आपण देणार कसं? आपण प्रयत्न जरी केला ना तरी पण ती गोष्ट पॉसिबल नाहीये. आपल्या अंतःकरणामध्ये तो आनंदाचा झरा चोवीस तास व्हायला पाहिजे, तेव्हाच आपण समोरच्याला तो आनंद देऊ शकतो. त्या आनंदाच्या झऱ्यामुळे पहिल्यांदा आपल्या अंतःकरणामध्ये तो गारवा निर्माण झाला पाहिजे, आपल्याला त्याची अनुभूती घेता आली पाहिजे, मगच अनुभवल्यानंतर आपण ती दुसऱ्याला देऊ शकतो, अदरवाईज नाही देऊ शकत. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला स्वतःचा अर्थ गवसतो ना, पहिल्यांदा माणूस स्वार्थी होतो, जगायला लागतो, मनमुराद जगतो. आणि ज्यावेळेस माणूस अशा स्थितीला पोहोचतो ना, तो स्वतःला विकायला तयार नसतो. कितीही लोकांनी येऊ द्या, काही म्हणू द्या, तो माणूस स्वाभिमानी राहतो शेवटपर्यंत, कोणालाच घाबरत नाही. जे बोलायचं ते बोलत असतो, जी गोष्ट करायची ती करत असतो अंतःकरणापासून. कारण का, स्वतःचं अस्तित्व कळाले, स्वतःची व्हॅल्यू कळाली. आणि या संपूर्ण जगामध्ये स्वतःची जेवढी किंमत आहे ना, तेवढी ह्या जगामध्ये कुठल्याच गोष्टीची नाही, कुठल्याच गोष्टीची नाही. पण ही किंमत आपल्याला कळाली पाहिजे. आपण स्वतःला खूप कमी समजत असतो, किरकोळ समजत असतो. कोणी येतंय आपली स्तुती करतंय, आपल्याला चार शब्द चांगले बोलतंय आणि आपल्याला घेऊन जातंय. आयुष्यभर आपण त्याच्या मागं फिरत असतो. हे असं का होतंय? कारण आपल्याला आपली ॲक्च्युअलमध्ये व्हॅल्यू माहीत नसते. आपल्याला माहीतच नसतं की ॲक्च्युअलमध्ये मी आतून कोण आहे, आणि आपण ही तयार असतो मागं फिरण्यासाठी. पण ज्यावेळेस माणसाला ह्या गोष्टी कळायला, त्यावेळेस माणूस एकांतामध्ये भरपूर जगत असतो.
तुकोबारायांचा एक अभंग आहे, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात ना, माणूस अंतकरणापासून नम्र होतो, त्यावेळेस माणूस एक वेगळ्याच आनंदामध्ये जगत असतो. त्या व्यक्तीच्या अंतकरणामध्ये एक वेगळाच आविर्भाव असतो. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. म्हणजे ज्यावेळेस माणसाला स्वतःची व्हॅल्यू कळते ना, त्यावेळेस ह्या ब्रह्मांडाचा जो राजा आहे ना, ज्याला आपण भगवंत म्हणतो, तो त्या हृदयामध्ये जाऊन विराजमान होत असतो. त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये एक वेगळाच आनंद मिळत असतो भरपूर. पण त्यासाठी आपल्याला स्वतःचा अर्थ गवसणं हे गरजेचं आहे. माणसाला स्वतःचा अर्थ गवसला की माणूस स्वार्थी होतो. स्वार्थी हा शब्द खूप महत्वाचा शब्द आहे. स्वतःचा अर्थ ज्याला गवसतो ना तो स्वार्थी होतो. पण इन जनरल जगत असताना आपण ह्या शब्दाला खूप वाईट करून टाकलंय. स्वार्थी हा शब्द ऐकला तरी आपल्याला नकोसं वाटतो, पण हा स्वार्थी शब्द खूप चांगला शब्द आहे. आपण जर स्वार्थी झालो तरच आपण स्वतःजवळ जाऊ शकतो. आपल्याला स्वतःजवळ जाण्यासाठी चोरून वेळ काढता आला पाहिजे, तरच आपण स्वतःजवळ जाऊ शकतो. पण मोस्टली आपल्याला ह्या गोष्टी कोणी सांगत नाही, आणि जर कोण सांगत असेल तर आपण ऐकत नाही, कारण मोस्टली लोकांना ह्या गोष्टी माहीत नाहीत. कारण जगाची एक रीत आहे, समोरचा गुलाम जेवढं ठेवल ना तेवढं समोरच्याचा फायदा असतो. पण हे जे साधू संत लोक असतात ना, ते आपल्याला सावध करत असतात, आपल्याला जाग करत असतात, पण आपण त्यांना मागास दृष्टीने बघतो, आपण त्यांच्याजवळ जातच नाही. ते सांगत असतात आपल्याला. मध्ये मी एक वाक्य ऐकलं होतं, उठा उठा साधू संत साधा आपुले हित, उठा उठा साधू संत साधा आपुले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. परत काय उपयोगच नाही. एकदा वेळ निघून गेली ना, काय उपयोग आहे भगवंत भगवंत करण्यामध्ये. तो भगवंत आपल्या आतमध्ये विराजमान आहे. त्या भगवंताला हुडकण्यासाठी, तो जाणून घेण्यासाठी पळायचं असतं. आणि ज्यावेळेस आपल्याला तो सापडतो ना, आपण काय करतो माहिती आहे, लोकांना प्रश्न विचारतो, देव आहे का नाही, कुठं आहे, कसा आहे. ज्या दिवशी आपल्याला त्या गोष्टीची अनुभूती होते ना, त्या दिवशी आपण विचारतच नाही. जो व्यक्ती विचारतो ना त्याच्यावरती आपल्याला हसू येतं, आणि त्यामुळे आपण स्वतःच्या एका धुंदीमध्ये जगत असतो. लोकांना वाटतो हा एकटा आहे, माणूस गाणी आहे, पण लोकांना ह्या गोष्टी कळत नाहीत आपण आतमधून एक्झॅक्टली किती श्रीमंत झालो असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये ह्या गोष्टी मिळवण्यासाठी एकांतामध्ये राहणं खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण एकटं राहायला लागतो ना, आपल्या लोक नाव ठेवत असतात, हा स्वार्थी आहे, हा माणूस गाणी आहे, हा एकटा एकट्यातच राहतो, कोणाला जवळ करत नाही. जर असं म्हणत असतील ना, जास्त विचार नाही करायचा, आपल्याला माहित आहे ना तसंच जगायचं. पण ज्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी मिळतील ना, त्या दिवशी मग आपण सगळ्यात श्रीमंत होत असतो. श्रीमंत म्हणजे तो नाही आहे ज्याच्याकडे पैसा भरपूर आहे. श्रीमंत तो आहे ज्याला स्वतःची व्हॅल्यू माहित आहे आणि तो त्या व्हॅल्यूचा पुरेपूर उपयोग करतो. मग प्रश्न हा पडतो की आपल्याला ही व्हॅल्यू कशी कळायला लागते. त्यासाठी महत्वाचं असतं की ध्यान. स्वतःसोबत टाइम घालवावा लागतो, स्वतःसोबत टाइम स्पेंड करावा लागतो, स्वतःला ऑब्झर्व करावं लागतं.
आणि त्यालाच ध्यान म्हटलं जातं. पैशाने ह्या सगळ्या गोष्टी भेटत नसतात. पैशामुळे कोणी आनंदी नाही होत. ध्यानी माणसाकडे पैसा असेल ना तर त्या पैशातून सुद्धा आनंद येतो. मोठमोठ्या बंगल्यात राहून, मोठमोठ्या महालात राहून कोण आनंदी होत नसतं. पण ध्यान करणारा माणूस जर त्या महालात राहत असेल ना तर मग तिथं आनंद येत असतो. पण तोच ध्यान करणारा व्यक्ती जर झोपडीत राहत असेल ना तेव्हा देखील त्याला तेवढाच आनंद मिळत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये आनंद मिळवण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. पैशाने आनंद नाही मिळत. आपली एक भ्रामक कल्पना आहे की माझ्याकडे भरपूर पैसे आले तर मला भरपूर आनंद मिळेल, ही कल्पना आहे आपली. भरपूर लोक आहेत, भरपूर पैसा आहे, दुःखी आहेत, डोक्यावरचे केस चाललेत. आयुष्यामध्ये पैसा महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे, पण पैसा सर्व काही नाहीये. आपल्याकडे भरपूर पैसा आहे पण आपलं मन स्थिर नाही, आपल्याकडे मेंटल पीसच नाहीये, आपल्या आयुष्यामध्ये समाधान नाहीये, शांतता नाहीये. तर आपल्या इतकं दरिद्री पण या जगामध्ये कोणी नाहीये. त्यामुळे आयुष्यामध्ये आनंद कमवण्यासाठी पळालं पाहिजे. त्यासाठी स्वतः जवळ जावं लागतं. आणि जेव्हा माणूस स्वतः जवळ जातो ना तेव्हा त्याला त्याचा अर्थ सापडत असतो, तेव्हा तो श्रीमंत होतो. आणि जेव्हा तो श्रीमंत होतो ना तो स्वतःमध्ये खुश असतो. मग जर त्याला स्वार्थी म्हटलं तरी पण त्याला फरक नाही पडत. मग त्याच्याजवळ कोणी असलं तरी ओके, कोणी नसलं तरी ओके, तो चोवीस तास एका कॉन्स्टंट आनंदामध्ये जगत असतो. पण हो, आनंद मिळवण्यासाठी एकांत खूप महत्वाचं आहे. स्वार्थी व्हायचं, संपूर्ण ताकद, संपूर्ण आपला जीव त्या गोष्टी मिळवण्यासाठी लावावा लागत असतो. मी सतत एक लाईन रिपीट करतोय, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. हा जो ब्रह्मरस आहे ना, ज्याच्याबद्दल मी इतक्या वेळ बोलत होतो, ज्याला आपण आनंद म्हणतो, आणि तो जर मिळवून घ्यायचा असेल ना तर स्वार्थी बनावंच लागतं. आपल्याला स्वतःसाठी वेळ काढावा लागतो. आणि ज्यावेळेस आपल्याला तो अर्थ गवसतो त्यावेळेस आपण ऍक्च्युअल मध्ये श्रीमंत होत असतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.